रामदास स्वामी संस्थान सज्जनगडच्या वतीने पुण्यनगरीतील दौरा भक्तिमय वातावरणात पार पडला. राष्ट्रगुरू रामदास स्वामींनी श्री क्षेत्र चाफळ येथे रामनवमीचा उत्सव सुरू केला आणि भक्तगणांना एक वेगळी वाट दाखवून दिली. आज 350 वर्षांनंतरही ही परंपरा कायम आहे. समर्थांच्या या पादुकांचे पुण्यनगरीत मोठ्या भक्तिमय वातावरणात स्वागत झाले. 10 दिवस हा कार्यक्रम वेगवेगळ्या भक्त संगीतात रंगला. कीर्तन, प्रवचन, गायन अशा वेगवेगळ्या भक्तिरूपात भक्तगणांना आनंद लुटता आला.